GMC Sambhajinagar गट ड भरतीसाठी अभ्यासक्रम. पहिला मराठी भाषा. मराठी भाषेमध्ये व्याकरण. व्याकरणमध्ये काळ, संधी, समास, प्रयोग, लिंग, वचन, विभक्ती, शुद्धलेखन, विरामचिन्हे. शब्दसंग्रह, त्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार व त्यांचे अर्थ, म्हणी व त्यांचे अर्थ. आकलन, उतारे वाचन आणि प्रश्नांची उत्तरे. वाक्यरचना, वाक्यातील चुका ओळखणे, वाक्य सुधारणे. त्यानंतर इंग्रजी भाषा. त्यामुळे ग्रामर. ग्रामरमध्ये tense, articles, preposition, conjunction, parts of speech, noun, pronoun, adjective, verb, adverb, voice, active, passive, direct, indirect speech. व्होकॅब्युलरीमध्ये synonyms and antonyms, idioms and phrase. Sentence स्ट्रक्चरमध्ये error spotting, sentence improvement. कॉम्प्रिहेन्शनमध्ये reading comprehension. सामान्य ज्ञान, महाराष्ट्राचा आणि भारताचा इतिहास, महत्त्वाच्या घटना, व्यक्ती, चळवळी. महाराष्ट्राचा भूगोल आणि भारताचा भूगोल, नद्या, पर्वत, जिल्हे, शहरे, नैसर्गिक संपत्ती. भारतीय राज्यघटना, त्यामध्ये मूलभूत हक्क, कर्तव्ये, संसद, न्यायव्यवस्था. सामान्य विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, मानवी शरीररचना, आरोग्यशास्त्र. चालू घडामोडी, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय क्रीडा, पुरस्कार, महत्त्वाच्या नियुक्त्या. माहिती तंत्रज्ञान, संगणकाचे मूलभूत ज्ञान, इंटरनेट, सोशल मीडिया, आरोग्यशास्त्र, आरोग्यविषयक सामान्य माहिती. त्यानंतर चौथा बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित. अंकगणितमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, टक्केवारी, नफा तोटा, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, गुणोत्तर व प्रमाण, सरासरी, काळ, कामवेग. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणीमध्ये संख्या मालिका, अक्षर मालिका, नातेसंबंध, सांकेतिक भाषा, दिशाज्ञान, आकृत्यावरील प्रश्न इत्यादी.